श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, हे 10 जप काळजीपूर्वक ऐका, कारण प्रत्येक जपात दडलेलं आहे स्वामी समर्थांचं दिव्य सामर्थ्य. जपाचे प्रकार, अर्थ आणि फायदे. स्वामींच्या नामाने बदला मन, जीवन आणि भाग्य. तर स्वामी भक्तांनो, जप ही केवळ साधना नाही, ती स्वामी समर्थांशी जोडणारी दिव्य दोरी आहे. आपल्या जीवनात शांतता, स्थैर्य आणि कृपेचा प्रवाह आणणारे जपाचे अनेक प्रकार आहेत. चला तर मग प्रत्येक जपाचे अर्थ आणि लाभ जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिलं जप आहे वाचिक जप. वाचिक जप म्हणजे मोठ्याने उच्चारून केला जाणारा जप होय. उदाहरणार्थ, ओम श्री स्वामी समर्थ. मोठ्याने म्हटलं की त्या आवाजाच्या तरंगांमुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि मन प्रसन्न होतं. तर मन एकाग्र होतं, आत्मविश्वास वाढतो आणि वातावरण पवित्र बनतं. तर स्वामी भक्तांनो, दुसरं जप आहे उपांशु जप. उपांशु जप म्हणजे ओठ हलवून पण आवाज न करता केला जाणारा जप होय. शांततेत हा जप केल्याने मन स्थिर होतं आणि अंतर्मनाशी संवाद सुरू होतो. या जपामुळे एकाग्रता वाढते, विचार नियंत्रणात राहतात आणि आत्मशांती मिळते. तर मित्रांनो, तिसरं जप आहे मानसिक जप. मानसिक जप म्हणजे मनातच न उच्चारता स्वामींचं नाम सतत धारण करणं. हा जप सर्वात सूक्ष्म आणि प्रभावी आहे. या जपामुळे मनातील अस्थिरता नाहीशी होते, साधक ध्यानावस्थेत पोहोचतो आणि स्वामींच्या सानिध्याचा अनुभव येतो. आणि चौथं जप आहे अखंड जप. अखंड जप म्हणजे सतत कोणत्याही वेळी आणि कोणत्याही ठिकाणी केला जाणारा जप होय. स्वामींचं नाम श्वासासारखं अंगवळणी पडलं की जीवनच साधना बनतं. या जपामुळे नकारात्मक विचार दूर होतात आणि मन स्थिर होतं आणि आत्मिक तेज वाढते. तर स्वामी भक्तांनो, पाचवं जप आहे नियतकालिक जप. नियतकालिक जप म्हणजे ठराविक वेळेला नियमितपणे केला जाणारा जप. या जपामुळे शिस्त, सातत्य आणि मनाची स्थिरता वाढते. सहावं जप आहे माळेचा जप. माळेचा जप म्हणजे माळेवर मोजून केलेला जप होय, ज्याने एकाग्रता आणि भक्तिभाव दृढ होते. सातवं जप आहे नामस्मरण जप. नामस्मरण जप म्हणजे मनात सतत स्वामींचं नाव घेत राहणे. या जपाने जीवनात सकारात्मकता आणि दिव्य संरक्षण मिळतं.
आठवं जप आहे कीर्तनात्मक जप. कीर्तनात्मक जप म्हणजे गाण्याच्या सुरात भावनेने केलं जाणारा नामस्मरण. या जपाने मन आनंदी आणि हृदय हलकं होतं. नववं जप आहे गुरुमंत्र जप. गुरुमंत्र जप म्हणजे गुरुकडून प्राप्त झालेला मंत्राचा जप. हा जप साधकाला आध्यात्मिक मार्गदर्शन आणि आशीर्वाद देतो. दहावं जप आहे स्वयंस्फूर्त जप. स्वयंस्फूर्त जप म्हणजे मनातून आपोआप उमटणारा जप. ही अवस्था भक्तीच्या सर्वोच्च टप्पाची असते, जिथे जप आणि जप करणारा दोघंही एकरूप होतात. तर स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांनी सांगितलं आहे, नामस्मरण हेच सर्व साधनाचं सार आहे. जप करताना मन, वाणी आणि शरीर एकत्र येतात. त्यामुळे साधकाला आत्मविश्वास, मनशांती आणि दैवी संरक्षण मिळतं. तर मित्रांनो, आजपासून दररोज काही वेळ ओम श्री स्वामी समर्थ असा जप करा आणि अनुभवा स्वामींची दिव्य कृपा व शांतता. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.